नमस्कार, संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये मी तुम सर्वांचं स्वागत करतोय. ही केळीची बाग जी दिसते ती 4000 रोपांची बाग आहे. त्याच्यामध्ये आंतरपीक सोयाबीन होतं आणि पूर्णा नदी इथं जिथं केळी संपते तिथंच पूर्णा नदीच्या काठावरचा ही बाग आहे, बरोबर?
हो, बाग आहे, बरोबर आहे.
तर हे आहेत तुकाराम लालसिंग जाधव, गाव सासखेडा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर तुमच्याकडे सगळं एकूण क्षेत्र किती आहे?
8.5 एकर आहे.
हो, पण त्याआधी तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि इथली क्षेत्राची थोडी माहिती द्या की.
हं. हो. माझं नाव तुकाराम लालसिंग जाधव, राहणार सासखेडा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
बरं, सगळं क्षेत्र किती आहे काका तुमचं?
सगळं क्षेत्र आहे आपलं 8.5 एकर.
काय काय असतं त्याच्यात?
आता लगभग हे 3 एकरमध्ये केळी आहेत, बाकीची काही कपाशी आहे, तूर आहे, तुरीच्या पाटे आहेत काही, आता काही गहू पेरलेला आहे 1-1.5 एकर.
बर. आणि एवढं सगळं क्षेत्राला पाण्याचं काय उपलब्धता कुठनं?
पाण्याचा उपाय म्हणजे पूर्णा नदीवर डायरेक्ट कडे आहेत.
डायरेक्ट, म्हणजे काठावरनं डायरेक्टच पाईपलाईनच आहे.
हो, पाईपलाईन काठावरून आहे.
बरं, एक चांगल्या पद्धती आहे. आणि पूर्वी ह्या क्षेत्रात काय होते केळीची लागवड जी केली तर?
त्याच्या आधी की आपलं सोयाबीन होतं ना, सोयाबीनची पेरणी केली आपण.
सोयाबीन. हां,
सोयाबीनची पेरणी केल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी केळीची लागवड केली.
त्यात नाही नाही, ही सोयाबीन लावायच्या आधी काय होतं त्यात?
त्याच्या आधी मग गहू.
गहू होता.
हो,
गहू गेल्यावर कसं कसं क्षेत्र तयार केलं, काय केलं?
गहू केलं, गहू काढायच्या नंतर नांगरणी, नांगरणीच्या नंतर आता 1-2 महिने ते रान वाळू दिलं उन्हाळ्यामध्ये.
तळलं. हां,
तळल्याच्या नंतर मग ते पावसाळ्यामध्ये आता जून जुलैमध्ये लागवड केली.
लागवड केली.
हो
तर सोयाबीन लागवड केली, पण ह्याचा अंतर किती ठेवला होता केळीचा त्यावेळेस?
हो. अंतर म्हणजे काय नाही, पेरून काढत सांगायचं म्हणजे आधी डायरेक्टच पेरलं होतं आणि नंतर लागवड केली केळीच.
हा, सोयाबीन नाही नाही, हा ह्याचा केळीचा अंतर, केळीचं कशी लागवड केली मग? सोयाबीन जर पेरलं होतं दोरीवर,
हा, तर दोरीवर 5 फुटाचा फटा ठेवला आणि 4.5 फुटाचं अंतर ठेवलं.
आणि 4 फुटाचं अंतर ठेवलं, म्हणजे 5 बाय 4.5 वरती आहे.
5 बाय 4.5 लागवड केली.
तर 5 बाय 4.5, पण ह्याच्यात शेणखताचा वापर किती केला ह्याच्यामध्ये?
शेणखताचा वापर लगभग 13 ट्रॅक्टर शेणखत वापरलं पाहिजे, ते 13 टाल्या.
आता आंतरपीक असल्यामुळे थोडीशी वाढ कमी दिसते, थोडीशी म्हणण्यापेक्षा 1-1.5 महिना पाठीमागे दिसते.
हां हां हां.
हा प्लॉट आता 3.5-4 महिन्याच्या हिशोबाने पाहिजे होता. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन किती निघालं काय?
10 क्विंटल निघालं लगभग.
बर, त्यांनी त्याचा काय अपाय केळीला झाला का?
थोडंसं होणारच ना.
हा, म्हणजे आळी बेळीचा वाढ फक्त, हा वाढीलाच फक्त.
केळीच्या आळीचं काय नाही, आपण फवारून काढली. वाढीला हे लहान झाडं जे राहिले याचं कारण तोच.
हा हा, तर मग हे कसं आहे, एक काहीतरी मिळवायचं म्हणल्यावर थोडंसं एखादी बाजू थोडी कमी बघावं लागते होती, अशा पद्धतीचं आहे.
हम्म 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 कमजोर होते, कमकोच होते.
आणि ह्या क्षेत्रात शेणखताचा वापर किती केला म्हणलं आपण?
13 टाल्या.
म्हणजे कसं त्यावेळेस कसं केलं ते शेणखत टाकलं?
शेणखत असं टाकून दिलं ढिग ढिग, नंतर पांगून दिलं, पांघरल्यानंतर पूर्ण.
हां हां म्हणजे पूर्ण क्षेत्रात विस्कटलं, असं केळीच्या बुडात नाही घातलं, पूर्ण क्षेत्रात.
नाही नाही नाही, पूर्ण क्षेत्रामध्ये.
आणि सोयाबीन निघाल्याच्या नंतर किती वेळा रासायनिक खताचे डोस दिले, किती वेळा?
याच्या आधी लगभग 3 वेळेस खत दिलेलं ते आपण तिकडून लिहून दिलेले होते, छोटे लिक्विड हा हातानं ओतायचे.
हा, छोटे. हाताने वतलायचे. हा, पण वरून डोस किती आहे ते रासायनिक,
आता याच्यानंतर एक महिन्याच्या आधी आपण DAP, super phosphate, urea हे वापरलेले.
हे बाकीचे सगळं टाकले.
हो,
आणि आता अजून एक दोन वेळा टाकून होईल आणि करायचंच आता नियोजन.
टाकू. हो, आता लगभग 2-4 दिवसात टाकायची तयारीच आहे.
पाळी मारली, आता ड्रीप काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छता पण बऱ्यापैकी केलेली आहे.
हो हा हा हो
तर ह्या सगळ्यामध्ये एक अंदाजे आतापर्यंत हे 4000 रुपये आहेत.
हो.
एक खर्च किती रुपये झाला असेल केळीला हे 4 महिने?
खर्च आता ते लावगडीचं तर म्हणजे जे आता आपलं रोप आहे, अंदाज तरी लगभग
एक अंदाज सांगा ना झाला. 50-60 हजाराच्या वर.
नाही, शेणखत फवारणी याचा जास्त झालेलं,
हा, म्हणजे सोयाबीनचं धरताय का त्याच्यामध्ये? सगळंच धरताय?
मग सगळं चालून त्याच्यात खर्च लगभग हे लावगडीचा खर्च म्हणजे रोप आणि खत, मजूर लगभग 1.5-2च्या आसपास, 1.75-2च्या आसपास सगळंच.
ठीक आहे, मग किती झाला असेल एक अंदाज सांगा, काय एकदम करेक्ट नको. हम्म. खत, मजूर. हम्म. म्हणजे सगळं सोयाबीन सहित.
हो,
आणि सोयाबीनला काय दर मिळाला का नाही अजून विकलं?
दर मिळालं विकला लगभग ते 5,000, 10 क्विंटल, 50,000, 10 म्हणजे 50,000.
मग किती झाले सोयाबीनचे? नाही, पैशात किती उत्पन्न झालं फक्त? म्हणजे दरामुळे कमी परवडलं नाही, दर असता तर अजून चांगलं परवडलं असतं.
हो नो नो. हम्म
म्हणजे आंतरपीक शेवट तुम्ही काय जरी घेतलं किंवा कुठल्याही पिकात घेतलं, केळीच नाही, कशात काय जरी आंतरपीक घेतलं तर त्यावेळेस फक्त ते लकीली म्हणू किंवा आपला नशिबाच्या भागावरचा विषय आहे.
हम्म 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 हम्म.
मुळात असं प्रत्येकाला साधल अशातली काही गोष्ट नाही.
हो
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये आतापर्यंत 1-2 वेळा खतं दिलेले आहे आणि साधारणपणे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस सोयाबीन गेलं त्याच्यापासून किंवा तुम्ही केळी लावली समजा, तिथपासून नैसर्गिक अडचण काय आली का मोठी?
हो. हम्म हम्म हम्म. हो हो.
म्हणजे बाबा असं एकदम वारं आलं, गारपीट झाली किंवा असं काय मोठा पाऊस पडला, असं म्हणजे जिथं काय करता आलं नाही असं निसर्गाकडनं काय प्रकोप?
नैसर्गिक काय अडचण आहे नाही, पाऊस म्हणजे निसर्गाकडून काही नाही, काय नाही.
काहीच नाही. म्हणजे एवढे 3-4 महिने, 4 महिने, 5 महिने.
हो, 5 मिनिट काही परेशानी नाही.
तर हे होते तुकाराम नाव लालसिंग जाधव.
लाल सिंग जाधव.
तर यांची बाग आहे पूर्णा नदीच्या काठावरची, 4000 रोपांचा हा प्लॉट आहे. थोडंसं आंतरपिकामुळं वाढ ही झालेली आहे, पण आता इथून पुढे कव्हर करता येईल आणि एक चांगलंच निश्चित एक चांगल्या पद्धतीची बाग इथं दिसते.
थोडीशी कमी. हो.
फक्त मायामध्ये थोडंसं जिथं पाणी साचतंय तिथंच कडेकोपऱ्याला एक थोडी झाडं लहान राहील, नाही तरी बऱ्यापैकी एक समान आहे सगळीकडे प्लॉट.
लहान. हो.
तर तालुका मंठा, गाव आहे सासखेड आणि जिल्हा जालना. धन्यवाद.